कोल्हापूर महानगरपालिकेच्या टेंबलाईवाडी विद्यालयानं पुन्हा एकदा आपल्या नाविन्यपूर्ण उपक्रमातून शैक्षणिक क्षेत्रात नवा इतिहास घडवलाय. शिक्षणात नाविन्यतेचं उदाहरण ठरलेली मनपा टेंबलाईवाडी शाळा ठरली आहे महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिकेची शाळा, जिनं स्वतःचं शीर्षक गीत साकारलंय. स्नेहसंमेलनात या गीताचं लॉन्चिंग झालं आणि या गीतानं शाळेच्या ओळखीला एक नवं गारूड दिलंय. महाराष्ट्रातील पहिली अशी महानगरपालिकेची शाळा ठरली आहे जिनं स्वतःचं शीर्षकगीत साकारलंय. टेंबलाईवाडी विद्यालय गुणवत्तेचं माहेरघर असं या गीताचं नाव आहे. या गीताची संकल्पना शाळेचे संगीतप्रेमी विषय शिक्षक प्रभाकर लोखंडे यांची होती, तर सुरेल गायन शाळेचीच विद्यार्थिनी शुभ्रा खाडे हिनं केले. गीताची रचना, दिग्दर्शन आणि कल्पना प्रभाकर लोखंडे यांनी केलं असून संगीत संयोजन रविराज पवार यांचं आहे. शाळेच्या माजी विद्यार्थिनी बालशाहीर श्रद्धा जाधव आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी कोरस गायन करत गीतात रंग भरलेत. शाळेच्या स्नेहसंमेलनात या गीताचं दिमाखात सादरीकरण झालं आणि या वेगळ्या उपक्रमामुळे शाळेची ओळख आणखी समृद्ध झाली आहे. हे गाणं कोल्हापुरातील डिजिटेक रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करण्यात आलं असून झंकार ऑर्केस्ट्राचे प्रसिद्ध रेकॉर्डिस्ट स्वप्नील सुतार यांनी रेकॉर्डिंग केले. शाळेच्या सृजनशीलतेची आणि कलाविष्काराची झलक असलेलं हे गाणं आता महाराष्ट्रभर ऐकू येणार आहे.
ज्ञानाचे हो पायका आम्ही उघडो नवी कवाडे, देश घडविण्या देशाचा इथे माणूस घडतो आहे. ज्ञानाचे हो पायका आम्ही उघडो नवी कवाडे, देश घडविण्या देशाचा इथे माणूस घडतो आहे. हमी देऊनी विश्वासाची मायेची पाखळ, हमी देऊनी विश्वासाची मायेची पाखळ. टेंबलाईवाडी विद्यालय हो गुणवत्तेचे माहेरघर, टेंबलाईवाडी विद्यालय हो गुणवत्तेचे माहेरघर.